Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
बागल गटाच्या नेत्या रश्मी बागल कोलते आणि दिग्विजय बागल यांनी दिनांक 27 फेब्रुवारी रोजी सायंकाळी आपल्या समर्थकांसह भाजपामध्ये प्रवेश केलाय. मुंबई येथे भाजपाचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत, चित्रा वाघ, हर्षवर्धन पाटील आदी पदाधिकारीही उपस्थित होते. यावेळी प्रवेश करताना रश्मी बागल कोलते यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी शेकडो समर्थकांनी यामध्ये सहभाग घेतला. यावेळी समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपाचा गमजा देत त्यांना भाजपामध्ये प्रवेश दिला. यावेळी साखर संघाच्या संचालिका रश्मी बागल, मकाई कारखान्याचे माजी चेअरमन दिग्विजय बागल, मकाई कारखान्याचे विद्यमान चेअरमन दिनेश भांडवलकर, आदिनाथ कारखान्याचे माजी चेअरमन धनंजय डोंगरे, विद्या विकास मंडळाचे सचिव विलासराव घुमरे, आदिनाथ कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन नानासाहेब लोकरे, मकाई कारखान्याचे संचालक सतीश नीळ, करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती चिंतामणी जगताप, मार्केट कमिटीचे संचालक काशीनाथ काकडे, मकाई कारखान्याचे संचालक आशिष गायकवाड, मकाई कारखान्याचे संचालक अनिल अनारसे, पुण्याचे विष्णू गर्जे, कलीम काझी सर, व्यापारी रितेश कटारिया, पोत्रेचे नानासाहेब शिंदे, करमाळ्यातील आनंदराव कांबळे आणि विकास भोसले आदींसह तालुक्यातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.